सध्या मुंबईत गणेशोत्सवाची धूम सुरू आहे. त्यातही लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी पहिल्या दिवसापासूनच भाविकांनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळत आहे. दरवर्षी मोठ्या संख्येने सेलिब्रिटी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी येत असतात. मात्र ह्याच लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आलेल्या एका अभिनेत्रीबरोबर धक्काबुक्की झाल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे.
तुझी आई काय स्पेशल नाही, जा येऊन वर. तुझी आई काय स्पेशल नाही, जा येऊन वर. तुझी आई काय स्पेशल नाही, जा येऊन वर.
पंड्या स्टोअर मालिकेतील अभिनेत्री simran budharup आणि तिच्या आईबरोबर हा धक्कादायक प्रकार घडल्याचं तिने म्हटलंय. ह्याचा व्हिडिओ सिमरनने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला आहे. दर्शनाला जाण्याचा आपला अनुभव खूप वाईट होता असं सिमरनने तिच्या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय. तसंच सिमरनने हा व्हिडिओ शेअर करून लालबागच्या राजाच्या मंडपात असलेल्या बाउन्सरनी तिला आणि तिच्या आईला धक्काबुक्की केली असा आरोपही तिने केला आहे. सिमरनने व्हिडिओ शेअर करत पोस्टमध्ये लिहिले की मी माझ्या आईबरोबर लालबागच्या राजाचे आशीर्वाद घेण्यासाठी गेले होते, पण तेथील कर्मचारी आमच्याशी ज्या पद्धतीने वागले त्यामुळे आम्हाला खूप वाईट अनुभव आला. माझी आई फोटो काढत असताना कर्मचाऱ्यांपैकी एका व्यक्तीने तिचा फोन हिसकावून घेतला. ती रांगेत माझ्या मागे होती. तिने दर्शनासाठी जास्त वेळ घेतला नव्हता. तिच्या पुढे मी असल्याने मी दर्शन घेत होते आणि ती मागे असल्याने फोटो काढत होती. आईने फोन परत मागण्याचा प्रयत्न केल्यावर त्यांनी तिला धक्काबुक्की केली. मी हस्तक्षेप केल्यावर बाउन्सर्सनी माझ्याशी गैरवर्तन केलं. मी त्यांच्या वर्तणुकीचा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यास सुरुवात केल्यावर त्यांनी माझा फोन हिसकावण्याचा प्रयत्न केला. मी अभिनेत्री आहे हे कळल्यावर ते परत गेले. ही घटना जागरूकता आणि जबाबदारीची गरज असल्याचं दर्शवते. सकारात्मकता आणि आशीर्वादासाठी चांगल्या हेतूने लोक अशा ठिकाणी भेट देतात. त्याऐवजी आम्हाला आक्रमकता आणि अपमान सहन करावा लागला. गर्दीवर नियंत्रण ठेवणं आव्हानात्मक आहे हे मला माहीत आहे, पण भाविकांशी कोणतेही गैरवर्तन न करता सुव्यवस्था राखणं ही कर्मचाऱ्यांची जबाबदारी आहे असंही सिमरन म्हणाली. घडलेल्या प्रकाराकडे लक्ष वेधण्यासाठी मी हा व्हिडिओ शेअर करत आहे. या व्हिडिओनंतर आयोजक आणि कर्मचारी इथे येणाऱ्या भाविकांशी आदराने वागतील अशी आशा आहे असंही सिमरनने आपल्या कॅप्शनमध्ये लिहिलंय. दरम्यान हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झाला आहे आणि यावर आता अनेक प्रतिक्रिया देखील येत आहेत.